महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. अरे बोगस अधिकारी, अरे बोगस अधिकारी, अरे बाळू पिचड, अरे बाळू पिचड, अरे बाळू पिचड.
आयोगाच्या काही गोष्टी काढलेल्या आहेत. चुकीच्या पद्धतीने या सर्व तरुण मुलांच्या करिअरशी खेळण्याचं काम हे निवडणूक आयोग करते. निवडणूक आयोगाने आता ज्या काही याद्या बनवल्या आहेत त्याच्यामध्ये प्रचंड घोळ आहे. जाहीर केलेला नकाशा आणि याद्या यांच्यामध्ये बाहेरनं विविध वेगवेगळ्या प्रभागातली, म्हणजे जर प्रभाग क्रमांक तीनमध्ये ज्या याद्या आहेत त्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये आहेत, पाचमधल्या तीनमध्ये आहेत, असे विविध घोळ केलेले आहेत. एवढा मोठा देशभरात या निवडणूक याद्यांवर घोळच्या बाबतीमध्ये एवढी मोठी आंदोलनं झाली, मोर्चे झाले, त्यानंतरही अधिकारी सुधारत नाहीत, म्हणून जाब विचारण्यासाठी आम्ही इथे आलो.
स्वतः बाळू पिचड या ठिकाणी नाही आहेत, हे निदर्शनास आले आहेत.
मग मला कळलंच नाही की
का वाटतं तुम्ही मग्न आहेत यादीमध्ये, मात्र ते कुठं मग्न आहेत?
मला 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 त्यांनी सांगितलं मी लग्नाला गेलोय. म्हणजे निवडणूक यंत्रणेचा कार्यक्रम आठ दिवसाचा जाहीर झाला आहे आणि हा माणूस त्यांचं कार्यालय सोडून लग्नाला निघून जातो. सो याच्यावर ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. आता बघू, बोलतो आयुक्तांशी आम्ही पण.
निवडणुका जवळ आल्या आहेत, त्या संदर्भात कामकाज करणारे अनेक कर्मचारी दिसून येतात.
यांना याने मला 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 यातून एकच दिसतंय की या लोकांचं सगळं ठरलंय, यांना हवंय त्या गोष्टी या लोकांनी केलेल्या आहेत आणि आता फक्त दिखावा करण्याचं काम हे लोक करतात.
कर्मचाऱ्यांकडून काय उत्तर देण्यात आलं? कर्मचारी काम सोमवारी कशा प्रकारचा तुमचा इशारा असणार मनसेचा?
नाही काय, सोमवारी मंगळवारी भेटतील आम्हाला, जेव्हा भेटतील तेव्हा आम्ही या सर्व प्रश्न त्यांना विचारू.
आता फक्त तुम्ही नक्कीच कुठंतरी मतदार यादी या ठिकाणी कधी उत्तर दिलंय का पुन्हा?
अधिकारी कधी भेटणार आहे, काय सांगितलं तुम्हाला फोनवर?
तर त्यांनी मला सांगितलं मी लग्नाला चाललोय, माझ्या नातेवाईकांचं लग्न आहे तिकडे गेलं. सहाय्यक आयुक्त निवडणूक कार्यालयीन निवडणूक प्रमुख नावाचा एक माणूस जर अशा प्रकारे वागत असेल, जर याद्यांवर काम चालू आहे, या याद्या वाटपाचं काम चालू आहे आणि हा सरळ नातेवाईकाच्या लग्नाला निघून जात असेल तर काय अपेक्षा बाळगायची आम्ही अशा अधिकाऱ्यांकडनं? तर ठीक आहे, बघूया.
किती किती मतदार वाढलेत आणि घोळ कशा प्रकारचा असणार आहे?
ठाण्यामध्ये ठाण्यामध्ये साडेचार लाख मतं वाढली. ही मतं आली कुठनं काय देवाला माहिती. साडेचार लाख मतं वाढणं म्हणजे काय छोटी गोष्ट आहे का? आणि हे साडेचार लाख मतं आम्हाला जर शोधायची असतील तर सात दिवसात शोधायची आहेत. कसं शोधणार साडेचार लाख मतं आम्ही सात दिवसामध्ये?
तुम्हालाच निवडणूक आयोगाला शोधावं लागतं आता ही प
मग आता निवडणूक आयोगालाच आम्हाला मतदार पण शोधा आणि निवडणूक अधिकाऱ्यांना पण शोधा अशी परिस्थिती आमची झालेली.
हां, आयुक्तांकडे जाणार का, जाब विचारणार का कारवाई संदर्भात?
सगळ्यां सगळ्यांना जाब विचारणार, एक दिवस थांबा.
ओके.